नमस्कार, लीना स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण उकड सिरीज मधला तिसरा भाग बघणार आहे. आज आपण बाजरीची उकड बघणार आहे. चला काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. बाजरीचं पीठ, ठेचलेलं लसूण, ओवा, जिरं, बडीशोप पूड, तीळ, तेल, मीठ आणि तिखट. चला आपण आता गॅस पेटवूया. आता आपण तेल टाकूया. लसूण टाकूया. हे पीठ आपण 3 वाट्या घेतलंय, तर आपण 4 वाट्या पाणी टाकूया. जिरं पूड, ओवा पूड, बडीशोप पूड टाकूया. तीळ टाकायची, मीठ टाकायचं, तिखट टाकायचं. पाणी उकळलंय चांगलं. आता आपण गॅस बारीक करून पीठ टाकून द्यायचं आणि झाकण असं ठेवून द्यायचं. हे बघा, पाणी असं वरती आलंय. गॅस बारीक करायचा. पाणी हे असं वरती आलंय उकळून, गॅस बारीक करून द्यायचा. भांडं खाली उतरून घ्यायचं आणि असं लाटण्याने केल्यानंतर परत याच्याने छान सगळीकडनं हलवून घ्यायचं असं, म्हणजे जे काही पिठाच्या गुठळ्या असतील त्या सगळ्या मोकळ्या होतात. तुम्हाला जर याच्यापेक्षा पातळ लागत असेल तर थोडं पाणी टाका तुम्ही.
मला थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी पाणी टाकते थोडंसं. परत असं एकदा हलवून घ्यायचं. लाटण्याला जे आहे हे लागलेलं पीठ ते काढण्यासाठी थोडंसं तेल हाताला लावायचं आणि त्याने असं करायचं. तेलाचा हात लागल्यानंतर आपल्या हाताला गरम पण लागत नाही आणि लाटण्याचं सरकन निघून पण जातं. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस थोडा मीडियम करूया. आता आपण झाकण उघडून बघूया आणि एकदा चाळून घेऊया. आपण आता झाकण उघडतोय. छान वाफ आली आहे. झालंय आता, वाफलंय ते. गॅस बंद करून देऊ. गॅस बंद करून देऊ. आता मस्त याच्यावरती तेल टाकायचं. अशा प्रकारे आपली उकड तयार झाली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा आणि तुम्ही ही रेसिपी घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ते. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.